नमस्कार, आपण पाहत आहात Royal Maharashtra News. सत्य, निर्भीड, निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या घडामोडी, बातम्या आणि जनतेच्या भावना थेट तुमच्या समोर.
राहुल गांधींचे गंभीर आरोप, महाराष्ट्रात 40 लाख बनावट मतदार, कर्नाटकातही फसवणूक, मतपेटी व वापरावर संशय, डिजिटल आणि प्रशासनिक षडयंत्राने निवडणुकीत घोटाळा झाला का? बघा हा विशेष रिपोर्ट. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत भारतीय निवडणूक प्रक्रियेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहेत. त्यांनी स्पष्टपणे सांगितले की देशात, विशेषतः महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यांत मोठ्या प्रमाणावर मतदार यादीत बनावट नावे समाविष्ट करून निवडणुकीच्या निष्पक्षतेवर आघात झाला आहे. राहुल गांधींचे आरोप, आकडेवारीनिशी विश्लेषण. महाराष्ट्रात 40 लाख बनावट मतदार? राहुल गांधींचा दावा आहे की महाराष्ट्रात तब्बल 40 लाख बनावट मतदारांची नोंद करण्यात आली आहे. त्यांनी म्हटलं की यामध्ये बहुतांश मतदार एकाच पत्त्यावर नोंदवलेले असून ही बाब संशयास्पद आहे. आकडेवारीतील मुख्य मुद्दे. 2019 ते 2024 5 वर्षांत महाराष्ट्रात 5 वर्षांत 32 लाख नव्या मतदारांची भर झाली. लोकसभा ते विधानसभा 5 महिन्यांत 2024 मधील लोकसभा निवडणूक आणि त्यानंतर काहीच महिन्यांत झालेल्या विधानसभा निवडणुकीदरम्यान 39 लाख नव्या मतदारांची भर झाली. वाढीचा दर साधारण 5 वर्षांत 32 लाख, मासिक वाढ 0.53 लाख या दराने दर महिना. आता 5 महिन्यांत 39 लाख, मासिक वाढ 7.8 लाख. तुलनेत 5 महिन्यातील वाढ ही 5 वर्षांच्या दर महिन्याच्या तुलनेत 15 ते 16 पट जास्त आहे. कर्नाटकमध्ये 1 लाख फेक नावे. कर्नाटकमधील मतदार यादीत 1 लाख फेक नावे असल्याचा त्यांनी आरोप केला आहे. एका विशिष्ट जिल्ह्यात एकाच इमारतीतून हजारो मतदार नोंदले गेले असल्याचे त्यांनी निदर्शनास आणून दिले. एकाच पत्त्यावर अनेक नावे. राहुल गांधींनी उघड केल्याप्रमाणे अनेक ठिकाणी एकाच पत्त्यावर मतदार नोंदले गेले आहेत. ही बाब निवडणूक आयोगाच्या यंत्रणेवर प्रश्नचिन्ह निर्माण करते. मतपेटीवर रासायनिक विश्लेषण. या निवडणुकीत मतपेटीवर विशेष प्रकारचा पॅटर्न किंवा रासायनिक प्रक्रिया वापरल्याचा दावा त्यांनी केला. हे फक्त इलेक्ट्रॉनिक हॅकिंग नाही, तर केमिकल हॅकिंगचे एक उदाहरण असल्याचे ते म्हणाले. एकाच बिल्डिंगमधून हजारो मते. ते म्हणाले की दिल्ली किंवा अन्य महानगरांतील एका इमारतीमधून हजारो मतदारांची नोंद झालेली आढळते, जी भौगोलिकदृष्ट्या शक्यच नाही. सीसीटीव्ही फुटेज नष्ट करण्याचा आरोप. राहुल गांधींनी आरोप केला की निवडणुकीनंतर 45 दिवसांमध्ये मतदान केंद्रातील सीसीटीव्ही आणि वेबकास्टिंग फुटेज नष्ट करण्याचा आदेश दिला गेला, ज्यामुळे मॅच फिक्सिंग, निवडणुका फिक्स केल्याचा संशय कायम राहतो. डिजिटल मतदाता यादी आणि मशीन पठनीय डेटा मागणी. त्यांनी निवडणूक आयोगाकडे लोकसभा व राज्यसभा निवडणुकांच्या डिजिटल मशीन रीडेबल मतदाता यादीची आणि संध्याकाळचे 5 नंतरची सीसीटीव्ही फुटेजची मागणी केली आहे, ज्यांना आयोगाने गोपनीयता व कायद्याच्या आधारावर नाकारलं आहे. महाराष्ट्रातील वाढलेल्या मतदारसंख्येचं उदाहरण. त्यांनी महाराष्ट्रात मुख्यमंत्री फडणवीस यांच्या मतदारसंघात 5 महिन्यांत मतदारसंख्येत 8 टक्क्यांनी वाढ झाली असल्याचा उल्लेख केला आणि ही आकस्मिक भर नैसर्गिक नाही असं त्यांनी सांगितलं.
निवडणूक आयोगावर वोट चोरी आणि सबूत नष्ट करण्याचा आरोप. राहुल गांधी यांनी असा गंभीर आरोप केला की आयोग वोट चोरी, मतचोरी करीत आहे आणि सीसीटीव्ही फुटेज नष्ट करून पुरावे मिटवण्याचा प्रयत्न केला जातो आहे. ही निवडणूक म्हणजे डिजिटल आणि प्रशासनिक षडयंत्र, राहुल गांधी. राहुल गांधींचा ठाम आरोप आहे की ही निवडणूक केवळ तांत्रिक त्रुटी नसून डिजिटल व प्रशासनिक पातळीवर रचलेले एक सुसूत्र षडयंत्र आहे. या माध्यमातून लोकशाहीच्या मुळावर घाव घालण्याचा प्रयत्न झाला, असे ते म्हणाले. एकंदरीत सर्व माहिती पाहता राहुल गांधींनी मांडलेले मुद्दे फक्त राजकीय आरोप नाहीत, तर ते लोकशाही प्रक्रियेत पारदर्शकता टिकवून ठेवण्यासाठी आवश्यक असलेली जबाबदारी अधोरेखित करतात. जर हे आरोप खरे ठरले तर भारतीय निवडणूक प्रक्रियेवरचा विश्वास डळमळीत होऊ शकतो.
Royal Maharashtra News, सत्य, निर्भीड, निष्पक्ष, विश्वास आणि भविष्य. आपल्याला आमच्या बातम्या आवडल्या असतील तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, नवीन व्हिडिओ अपडेटसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका. Royal Maharashtra News, तुमचा आवाज, तुमची बातमी.